राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की शेवटच्या फवारणीमध्ये जर आपण नॅनो युरियाचा वापर केला तर ते योग्य आहे की अयोग्य. तर मित्रांनो, पहिल्या शब्दात सांगतो तुम्हाला, ते अयोग्य आहे, एकदम चुकीचं. कारण या अवस्थेमध्ये आपल्या सोयाबीन पिकाला युरियाची गरजच नसते मित्रांनो. जर तुम्हाला वाटत असेल की बा आपल्या सोयाबीनच्या झाडाची योग्य अशी प्रॉपर वाढ झाली नसेल, त्यामुळे जर तुमची इच्छा होत असेल युरिया टाकायची, तर ते बिलकुल चुकीचं आहे मित्रांनो. कारण तुम्ही त्याऐवजी तुम्हाला दुसरा पर्याय एकदम सोपा म्हणजे नी तुम्ही जे काय कोणती कीटकनाशक किंवा बुरशीनाशक फवारणी करता की नाही शेवटची, त्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या जवळच्या कृषी केंद्रातून मायक्रोन्यूट्रिएंट्स घेऊन त्याच्यामध्ये मिसळून फवारू शकता मित्रांनो. कारण आपल्या झाडाला जे कोणत्या अन्न मूलद्रव्याची कमतरता पडत असतील ते त्या मायक्रोन्यूट्रिएंट्समुळे दूर होते आणि आपल्या झाडाची जे कोणते आता सोले भरण्याचं काम असो, शेंग लांब होण्याचं काम असो, फुलाचं शेंगेत रूपांतर होण्याचं काम असो, ते योग्यरित्या होईल मित्रांनो. तर आपल्याला नॅनो युरियाच्या जागी मायक्रोन्यूट्रन्स टाकलं आपण तर आपला जास्त फायदा होईल मित्रांनो. नॅनो युरिया आपल्याला यावेळेस घ्यायचा नाही आहे आपल्या सोयाबीन पिकावर. धन्यवाद.